VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. वीडियो में पेश किए गए विचार इसमें शामिल लोगों की निजी राय है. हमारा चैनल इन विचारों का खंडन या समर्थन नहीं करता है. इसके लिए हमारा चैनल जिम्मेदार नहीं है.
हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे याकरता देखील सहा हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.